आज आलो आहे आपण मोडनिंब बाजारामध्ये. मोडनिंब बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. त्यात वेलेल्या गायी असतील, काय पार्ट्या गायी असतील, अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या सर्व आठवडे बाजार गा- पाहायला मिळतील. त्यात बारामती बाजार असेल, मोडनिंब बाजार, सांगोला बाजार असे सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व सर्व आठवडे बाजार तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. जर आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या गायींच्या किमती पाहायला मिळतील. आणि त्यातून तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती पाहायला आवडतील हेही कमेंट करून सांगा, आम्ही तसे व्हिडिओ बनवू. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? अकलूज. किती वेताची आहे? दुसऱ्या वेताची आहे का? वेले आहे का? खाली काय आहे? खोंड आहे का? दाताला कसे? किती दिवस झालं येऊन? तिसरा दिवस आहे. किती निघालाय चेक? सात लिटर. दाताला सहा दात आहे का? काय किंमत सांगता याची? पंच्याऐंशी. चार दिवस, तीन दिवस झाले येऊन. तिसरा आहे का आज? ठीक आहे. ही किती वेताची? तिसऱ्या वेताची. काय चालली दुसऱ्या वेताला? किंमत एक दहा. चालली काय? बारा तेरा चालली आहे का? ही कशी आहे दाताला? कडदात आहे का? बघू शकता शेतकरी मित्रांनो. हिला किती दिवस टायमिंग आहे म्हणलं? बारा दिवस आहे का? हिची काय सांगताय? एक दहा. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी नव्याण्णव अठ्ठ्याण्णव सत्तावन्न. ठीक आहे. तीन दिवस झाले वेलेले शेतकरी मित्रांनो, फक्त पंच्याऐंशी हजार किंमत सांगितली. बघू शकताय कशी आहे गाय. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्ते.
मोडनिंब. किती वेताची आहे ही?
दुसरी यात
दुसऱ्या वेताची आहे का? वेले काय?
येईल आज बुधवारी.
बुधवारी वेले. खाली काय आहे?
पाडे.
पाडे आहे का? हो. काय निघाला चेक हिचा?
आता सध्या दोन टायमाला बावीस भरते.
दोन टायमाला बावीस. दाताला कशी आहे?
सहा हजार.
सहा दात आहे. काय किंमत सांगताय?
एकदा.
एक लाख दहा हजार. ठीक आहे. ही किती वेताची?
पहिला आहे.
पहिला रोय.
हां, चार हजार.
चार दात.
खाली पाडी जाते.
ही बी विले.
हा,
खाली पाडे आहे, दोन्ही पाड्या झालेत म्हणायचं. ह्याची काय सांगताय?
तिथं पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये. दाताला कशी?
चौशे.
चौशे का?
ठीक आहे. चौशे वेलेले आहे. हिचं दूध किती चालू आहे?
चौदा लिटर निघते दोन टाइम.
दोन टायमाचं चौदा लिटर निघलं म्हणायचं. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा. सत्तर त्र्याऐंशी सत्त्याण्णव एकोणनव्वद बहात्तर.
त्र्याऐंशी सत्त्याण्णव एकोणनव्वद
ठीक आहे. ही किती वेताची? तिसऱ्यांदा आहे का? दुस दुसऱ्या वेताला काय चालली? दुसऱ्या वेताला काय चालली? अठरा. हिची काय सांगताय? हिची काय सांगताय?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. टायमिंग आहे हिला. ठीक आहे. नमस्कार. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
हिनगोदा, हिनगोदा, परांडा तालुका.
कोणतं? परांडा तालुका. किती वेळ त्याची?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेताची आहे का? दुसऱ्या वेताला काय चालली?
बावीस.
शेतकरी आहे का? दुसऱ्या वेताला किती चालली मला?
बावीस.
बावीस. दाताला कसे?
नाही बघितलं.
नाही का? शेतकरी आहे, शेतकरी मित्रांनो. किती किंमत सांगता येईल?
सत्तर हजार, सत्तर हजार.
सत्तर हजार. किती दिवस टायमिंग आहे?
पंधरा दिवस, पंधरा दिवस.
पंधरा दिवस आहे का? ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद अकरा अठ्ठ्याण्णव चाळीस चोपन्न.
नव्वद अकरा अठ्ठ्याण्णव चाळीस चोपन्न. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
पानगाव.
पानगाव. किती वेताची?
तिसऱ्या.
तिसऱ्या वेताला आहे का? दुसऱ्या वेताला काय चालली?
अठ्ठावीस एकोणतीस अठ्ठावीस एकोणतीस दिवसाचं.
अठ्ठावीस एकोणतीस दिवसाचं. किती किंमत सांगता येईल?
एक लाख चाळीस हजार सांगा.
सांगायला एक लाख चाळीस हजार. दे घ्यायची
द्यायला काही एकवीसला देऊ.
एकवीस लाख. किती दिवस टायमिंग येईल?
पंधरा दिवस टाइम आहे.
हो, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्याहत्तर दोनशे दहा सतरा पाचशे अठरा.
सत्याहत्तर दोनशे दहा सतरा पाचशे अठरा. ठीक आहे.
बरं. गिर जर्सी क्रॉस आहे.
गिरमध्ये आहे का?
हा.
काय किंमत सांगता याची?
वीस वीस हजार दोन्हीची.
दोन्हीची हे बी वीस हजार. नमस्कार. नमस्कार म्हणलं.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
आलेगाव, आलेगाव.
आलेगाव.
हां
जर्सी आहे काय?
हां
वेली का वेचे?
हां.
किती दिवस टायमिंग आहे?
नाही नाही, या पार्टी आहे.
पार्टी आहे काय?
हं.
किती दूध चालू?
चार चार.
चार चार का?
हं.
किती किंमत सांगताय?
तीस हजार.
तीस हजार रुपये. दाताला कसे?
जुळल्या चला.
जुळले का? तीस हजार रुपये किंमत सांगितली का?
हं.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मोबाईल नाही माझ्याकडे, पोरांकडे असं.
मोबाईल नाही का? शेतकरी मित्रांनो, मो कुठल्या गावचा आहे?
हां.
मुलींचाच आहे हा? किती महिन्याचा आहे?
वर्षाचा आहे.
एका वर्षाचा आहे का? दाताला कसं आहे?
दाताला काय बघितलं नाही.
नाही का बघितला? काय किंमत सांगता याची?
पस्तीस.
पस्तीस हजार रुपये का? ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा. मोबाईल नंबर
नव्याण्णव नाही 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 नाही
नव्याण्णव अठ्ठ्याण्णव
शहाण्णव एकोणनव्वद चाळीस पंच्याऐंशी बासष्ट बासष्ट सहा दोन
शहाण्णव एकोणनव्वद चाळीस पंच्याऐंशी पासष्ट बासष्ट. ठीक आहे. किती महिन्याची म्हणला ही?
वर्षाचे.
एका वर्षाची आहे का? ठीक. नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. सिटसिंग सर, सिटसिंग.
शिरशिंगे. किती वेळ त्याची?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा आहे का? दुसऱ्या वेताला काय चालले?
दादा चाललंय.
दहा दहा चालली का? दाताला कशी?
आता जुळत आले, आता जुळत आले म्हणलं.
हा, जुळत आली का? किती दिवस टायमिंग आहे अजून हिला?
नाही ना, आता ही पार्टी आहे.
पार्टी आहे काय? किती दूध चालू?
आता हा चर्चा.
चार चार लिटर. काय किंमत सांगता याची?
चाळीस हजार.
चाळीस हजार रुपये. चार चार लिटर दूध चालू म्हणताय का दोन टायमाचं?
चार चार हा साडेतीन चार चार.
हो. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस शहात्तर झिरो सहा
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणचाळीस शहात्तर झिरो सहा.
झिरो सहा.
ठीक आहे. पार्टी. ठीक. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
काठी.
काटी. किती वेळ त्याची?
पहिला रो.
पहिल्यावरच आहे का? किती दिवस टायमिंग आहे अजून?
येले तुझ्या
काय आहे खाली?
खोंड आहे.
खोंड आहे का? किती दिवस झाले येऊन?
तिन्ही आठवडं झालं, दोन तीन आठवडं झालं.
हा, दोन साठ हजार रुपये का?
साठ हजार. काय भानगड?
नमस्कार, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार, बोला. बेंबळे.
बेबड्याचा आहे का? किती वेळ त्याची गाई?
ही गाय पहिला
पहिला रोय का? किती दिवस टायमिंग आहे?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस. दाताला कशी?
आदत आहे, बेंदात.
आदत आहे का?
हा.
किती किंमत सांगताय?
किंमत सत्तर.
सत्तर हजार रुपये का?
हा
आदत आहे.
ही आदत आहे का?
हा.
आणि ही कशी आहे दाताला?
ही संपलेली आहे चार.
संपलेली आहे का? ही आदत आहे.
हम्म.
हिची किती सांगताय म्हणला?
हिज
हिचं हिचं
हिचं सत्तर.
सत्तर हजार रुपये का? आणि हिचं किती सांगताय?
हिचं पण सत्तर.
हिचं पण सत्तर. हिला किती दिवस टायमिंग आहे म्हणला?
पंधरा दिवस.
पंधरा दिवस आहे का? आणि ही
पहिला रोज.
पहिला रोय का? दाताला कशी आहे?
दाताला चार दात.
चार दात. हिला किती दिवस टायमिंग आहे?
दहा बारा.
दहा बारा दिवस. हिची काय सांगताय किंमत?
नव्वद सांग.
नव्वद हजार रुपये. आणि समोरची कशी?
ही दुसऱ्याला आहे.
हा बोला की.
दुसऱ्या वेताला काय चालली पहिल्या वेताला?
मोडलिमला.
पहिल्याला पंधरा सोळा पिळले त्या दिवसात.
पंधरा सोळा दिवसाला.
हां.
हा.
दाताला कसे?
सहा दात आहे.
सहा दात आहे. हिची काय सांगताय किंमत?
किंमत तिची पंच्याऐंशी.
हा बोला की.
पंच्याऐंशी. ठीक आहे. मोबाईल नंबर द्या तुमचा याला.
म्हशी आले ते पण व्यापारीच्या
घ्या की.
सांगा.
होत्या सगळ्या.
त्र्याऐंशी नव्वद एकोणपन्नास पन्नास पंचावन्न पंचावन्न.
त्र्याऐंशी नव्वद एकोणपन्नास पन्नास पंचावन्न. आजचा कसा आहे बाजार? घेणाऱ्यासाठी चांगला आहे का कसा?
घेणाऱ्यासाठी चांगला आहे म्हणायचं.
घेणाऱ्यासाठी दुधाला दर वाढला तर सुद्धा किमती नाहीत म्हणायचं.
गिरायक नाही.
होय, हे बाजारात गिरायकच नाही एवढं म्हणावं असं.
हा.
नमस्कार. कुठल्या गावचा आहे? कुठल्या गावचा आहे?
वापल्याच आहे.
आपल्याच आहे. किती वेताची आहे?
हे दुसऱ्या त्याच्या
दुसऱ्या वेताची आहे होय. काय किंमत सांगताय?
चाळीस हजार रुपये
चाळीस हजार. दुसऱ्या वेताचे. काय चालले पहिल्या वेताला?
हम्म? पहिले दहा चालेल.
पहिल्या वेताला काय दहा चालली का? दाताला कसे?
काय बघितलं ना दहा तीन.
दात नाही. शेतकरी आहे का?
हा शे
किती सांगताय किंमत म्हणला?
चाळीस.
चाळीस हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पंचवीस एकोणचाळीस बासष्ट.
त्र्याहत्तर सत्याऐंशी पंचवीस एकोणचाळीस बासष्ट. ठीक आहे. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
आरण आरण
आरण. किती वेताची?
ही पहिला रॉय.
वेली आहे का?
हा, हे पासष्ट.
काय किंमत सांगता याची? किती दिवस झाले येऊन?
आठ दिवस झालं.
आठ दिवस झालं का? काय चालू आहे दूध सध्या?
ते सहा सात सहा सात सहा सात.
सहा सात. खाली काय आहे?
हे पाडे.
पाडे आहे का? दाताला कसे म्हणला?
कशी?
किंमत पासष्ट.
पासष्ट.
एकच आहे. ही किती वेताची?
ही पहिला रोज आहे, सहा दात आहे.
हे बी पहिला रोज आहे, सहा दात विले. किती झालं येऊन?
येऊन तिला पाच दिवस झालं.
खाली काय आहे?
ही खोंड आहे.
खाली कोण नाही का? हिची किती चालू दूध?
दूध तिचं पाच सहा पाच सहा निघतंय, म्हणजे एका टायमाला दहा अकरा दहा अकरा दोन टायमाला.
दहा अकरा दहा अकरा चिक निघतोय का?
हां,
हिची काय सांगताय किंमत?
ही पंचावन्न.
पंचावन्न हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
नव्वद बावीस शहात्तर त्रेचाळीस पंधरा त्रेचाळीस पंधरा.
नव्वद बावीस शेहेचाळीस त्रेचाळीस पंधरा. ठीक आहे.
घ्या पटकन.
नमस्कार हो.
हा नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
परितेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
परेतेवाडी, तालुका माढा. बर. किती वेताची?
ही पहिला रोज सहा जात आहे पाडी.
पहिल्यावर सहा दात. किती दिवस टायमिंग आहे?
नाही, येलेली दीड महिना.
वेलेली आहे का?
हम्म.
किती चालू आहे दूध?
दूध दोन टायमाला बारा लिटर.
बारा लिटर चालू आहे का? काय किंमत सांगता याची?
तिचं पस्तीस हजार फक्त.
पस्तीस हजार रुपये.
हा, अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा. अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी. पुढं वळ, पुढं वडा बरोबर भाऊ.
खात्रीशीर बारा लिटर दूध आहे.
बघू शकता शेतकरी मित्रांनो. नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
परितेवाडी.
परितेवाडी. किती वेताची?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे का? दुसऱ्या वेताला काय चालली?
नऊ नऊ चालेल.
नऊ दहा नऊ दहा चालली आहे काय? दाताला कसे? कडदात करते का? काय किंमत सांगता याची?
सांगतोय पंच्याहत्तर पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर का? किती दिवस टायमिंग आहे म्हणला हिला?
दिवस कमी होत नाही, सात आठ दिवस.
सात आठ का? ही किती वेताची?
एक तिसऱ्यांदाच आहे.
ही बी तिसऱ्यांदा आहे. दुसऱ्या वेताला काय चालली?
ही दहा अकरा चालले.
दहा अकरा का? दाताला कसे?
हे चार दात आहे.
चार दात आहे का? हिची काय सांगताय?
हे नव्वद सांगतोय.
नव्वद. हिची नव्वद, हिची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर.
मोबाईल नंबर द्या तुमचा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्याऐंशी
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत्याऐंशी पंचेचाळीस पंचावन्न.
पंचावन्न.
ठीक आहे. गाव म्हणला परतेवाडी.
परतेवाडी.
ही किती वेताची?
ही दुसरे येताची.
दुसऱ्या वेताची. पहिल्या वेताला काय चालली?
हा, दहा अकरा दहा अकरा.
दहा अकरा दहा अकराला.
हम्म.
दाताला कशी?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे का? हिची काय सांगताय किंमत?
नव्वद.
नव्वद हजार रुपये. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव नव्वद नव्वद अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव त्र्याऐंशी.
किती आणले ते आज?
तीन आणले.
तीन आहे का? ही किती?
ही पहिला रोय.
पहिलं रोय का?
हा, चार दात.
पहिला रोज चार दात. हिला किती दिवस टायमिंग आहे?
हा,
हिला किती दिवस टायमिंग आहे?
हिला एक दोन तीन दिवस.
दोन तीन दिवस आहे. हिची काय सांगताय किंमत?
हिचं फक्त साठ हजार.
फक्त साठ हजार रुपये. ठीक आहे.